नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. खात्यातून लंपास केलेले 1,75,000 रुपये मिळाले परत. सायबर गुन्हे शाखेच्या प्रयत्नांना यश. 5 महिन्यांपूर्वी खात्यातून केले होते लंपास. लाखांदूर तालुक्यातील प्रकार. 2 दिवसात 1,75,000 रुपये थेट बँक खात्यातून लंपास केल्याचा प्रकार डिसेंबर महिन्यात लाखांदूर तालुक्यातील मांडळ येथील एका शेतकऱ्यासोबत घडला होता. या घटनेतील पीडित शेतकरी सुशिक्षित आणि जाणकार असल्याने त्याने तात्काळ लाखांदूर पोलीस स्टेशन आणि भंडारा सायबर गुन्हे शाखा येथे तक्रार नोंदवीत सातत्याने त्याचा पाठपुरावा केला. त्याचे फलित आणि सायबर गुन्हे शाखेच्या अथक प्रयत्नांना अखेर यश आले आहे. खात्यातून लंपास झालेले 1,75,000 रुपये अखेर 5 महिन्यानंतर त्या पीडित शेतकऱ्याच्या खात्यात परत आले आहे. सध्या सायबर क्राईमचे प्रमाण देशात खूप वाढले आहे. लोकांचे बँकेत ठेवलेले पैसे क्षणाचा विलंब न लागता गुन्हेगार लंपास करीत आहेत. तसेच नाना प्रकारची प्रलोभने देऊन आपल्या खात्याशी संबंधित गोपनीयता जाणून घेऊन आपल्याशी सायबर फ्रॉड केले जातात. आपल्या बँक खात्यातील पैसे लंपास केले जातात. असाच एक प्रकार लाखांदूर तालुक्यात उघडकीस आला होता. तालुक्यातील मांडळ येथील आशिष रमेश नंदेश्वर नामक शेतकऱ्याला त्याच्या धानाचे पैसे मिळाल्याने मोठी रक्कम जवळ न बाळगता त्या शेतकऱ्याने तब्बल 1,75,000 रुपये आपल्या बँकेत सुरक्षित जमा केले होते. त्या शेतकऱ्याला कदाचित वाटले असावेत की बँकेत आपली रक्कम सुरक्षित आहे, मात्र या रकमेवर सायबर गुन्हेगार नजर गळवून बसले असावेत याच्याशी तो शेतकरी अनभिज्ञ होता. दरम्यान अचानक बँकेत ठेवलेल्या रकमेपैकी 80,000 रुपये काढले गेल्याचा मेसेज 22 डिसेंबर रोजी त्या शेतकऱ्याला आला होता. त्या शेतकऱ्याने पैसे काढलेच नसल्याने पैसे कुणी काढले असावेत याकरिता त्याने आपले बँक खाते तपासले असता खाते रिकामे झाल्याचे दिसले. तसेच 22 डिसेंबरला काढलेल्या 80,000 रुपयाव्यतिरिक्त एक दिवसाआधी म्हणजेच 21 डिसेंबरला सुद्धा 95,000 रुपये खात्यातून काढल्याचे दिसले होते. शेतपिकातून आलेली आपली वर्षभराची जमापुंजी अज्ञात चोरट्याने क्षणार्धात लंपास झाल्याचे लक्षात येताच कासावीस झालेल्या शेतकऱ्याची तारांबळ उडाली होती. मग काय, शेतकरी सुजाण आणि सुशिक्षित युवक असल्याने त्या शेतकऱ्याने तात्काळ सायबर गुन्हे शाखेच्या ऑनलाईन संपर्क क्रमांकावर संपर्क साधून घडलेला प्रकार सांगितला आणि तक्रार नोंदविली होती. त्यानंतर त्याचे खाते असलेल्या बँकेशी आणि नजीकच्या म्हणजेच लाखांदूर पोलीस ठाण्यात सायबर फ्रॉड संबंधाने माहिती देत तक्रार नोंदविली होती. या घटनेत त्या शेतकऱ्याला घटनेच्या आठवडाभरापूर्वी एक फोन आला होता. त्यात त्याला पार्सल आहे असे सांगून त्याच्याकडून काही विचारपूस करण्याचा प्रयत्न केला गेला होता. मात्र त्या शेतकऱ्याने कुठलीही माहिती दिली नसल्याचे पीडित शेतकऱ्याचे म्हणणे होते.
असे असले तरी त्या शेतकऱ्याचे तब्बल 1,75,000 रुपये सुरक्षित ठेवलेल्या बँक खात्यातून लंपास होऊन पैसे परत मिळवून देण्याची मागणी आणि धडपड त्या शेतकऱ्याकडून सुरू झाली. दरम्यान पीडित शेतकऱ्याचे पैसे परत मिळवून देण्यासाठी सायबर गुन्हे शाखेकडून शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. पीडित शेतकऱ्याकडून सातत्याने पाठपुरावा तर सायबर गुन्हे शाखेच्या प्रयत्नाने अखेर 5 महिन्यानंतर पीडित आशिष नंदेश्वर यांचे पूर्ण 1,75,000 रुपये परत मिळाले आहेत. त्यामुळे पीडित शेतकऱ्याकडून सायबर गुन्हे शाखेचे आभार मानले जात आहे.